प्रियांश आणि आज आपण बनवणार आहे चुलीवरचं चिकन. आणि आज काका आमचे बनवत आहेत चुलीवरचं चिकन. आता पहिला आपल्याला काय करायचं, एक चुली, एक आम्हाला दोन इटे करायचे आणि त्यांना दोन असे लावायचे आहेत तिन्ही साईडला आणि पानं पाहिजेत, लाकडं पाहिजेत, पेपर. आता आपण एका कढाईमध्ये तेल टाकले. आता मी टाकले आहे कढीपत्ता टाकला आहे. आता थोडा वेळ शिजून द्या. आता आपण बघू शकता. आता आपण टाकला आहे कांदा. आता कांदा टाकला आहे, भरपूर कांदा. आता कांदा तर टाकून झाला आहे. आता टाकणार आहे टोमॅटो.
नाही रे, नंतर काम झालं.
आता कांद्याला आपण आता ब्राऊन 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 झाल्यावर मग आपण याच्यामध्ये टोमॅटो टाकणार आहे. आता थोड्या वेळासाठी शिजून द्या आणि थोडा वेळ आपण भेटतो.
भेटतो आणि कुठे जातो?
आता आपण याच्यामध्ये टाकलं आहे टोमॅटो.
टोमॅटो.
त्याला आता आपण शिजून ठेवणार आहे.
हो, काय ऐकते बनवतात, युट्यूबवर चालू आहे.
आता बाबा टाकता आहेत खडे मसाले. पहिला आपण टाकतायत गरम गरम मसाला. गरम मसाला आता बाबांनी टाकला आहे. आता अजून थोडा टाकायचे.
अजून थोडा.
दोन दोन चमचे टाकायचे. 2 चमचे टाकायचे गरम मसाल्याचे. आता आपण त्याला थोडंसं शिजू देऊया. आता बाबा टाकतायत ग्रीन म्हणजे हिरवी चटणी टाकतोय.
हिरवी चटणी.
आता आपण हिरवी चटणी टाकली आहे. आता हे आपलं वाटप बनतं आहे, चिकनचं वाटप. आता आपण याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकलं आहे आणि मिरची, लसूण, कांदा,
टोमॅटो.
टोमॅटो टाकला आहे. आता हे ग्रीन झालं आहे. आता आपलं जो वाटप आहे तो ग्रीन झाला आहे, म्हणजे हिरवा झाला आहे. आता थोड्यासाठी आता याला शिजू द्या.
थांब.
आता आपण चवीनुसार मीठ टाकणार आहे. 2 स्पून टाकायचे. आता आपण मसाला टाकतो, खडा मसाला.
काळा मसाला.
काळा काळा मसाला आपण आता टाकला आहे. त्याच्याने आपला जो चिकन असतो तो अजून पण मस्त येतो, टेस्ट एक नंबर येतो. आता आपण टाकलेलं आहे लाल मिर्च, लाल मिर्च, लाल मिर्च पावडर टाकला आहे. लाल मिर्च पावडर 2 स्पून टाकायचे चवीनुसार. 3 स्पून लाल मिर्च टाकायची.
तर आपण पाणी टाकू. आता आपण मिक्स करणार आहे. कट कर, कट कर, कट कर. आता आता आपण हळद हळद टाकणार आहे.
हळद.
2 स्पून टाकायचे हळद.
ते सांग.
आता आपण याच्यामध्ये चिकन टाकणार आहे.
चिकन. Marinated chicken.
मॅनमेडेड चिकन टाकणार आहे आता आपण याच्यामध्ये. ह्याला ह्याला मी मीठ मीठ लावले चिकनला पण आम्ही मीठ लावले, हळद लावले आणि लाल मिर्च लावली. ह्याच्याने आपण आपलं मीठ कमी आणि जास्त पण करू शकता तुम्ही. ओके.
बस, आता कट कर. मी गरम पाणी पण ठेवलं ना, हे थोडंसं हे होऊ दे गरम पाणी. त्याच्यातच आणते, त्याच्यात
प्रियांशू.
ते ये ना, अरे काय येते त्यात?
आता आपण थोडा वेळ आता आपण याला मिक्स करणार आहे.
मिक्स करूया मी.
ह्याच्यामध्ये तुम्ही कधी पण मीठ मीठ टाकू शकणार, कमी ना जास्त.
चवीप्रमाणे टाकला.
किती पण प्रमाण तुम्ही आपण मीठ टाकू शकणार.
हे बघ.
गप्पा.
ए.
एक एक वाफ काढू.
हात हात हात.
आता आपण ह्याच्यावरती झाकण ठेवणार आहे. थोड्या वेळासाठी ह्याच्यावर आपण झाकण ठेवणार आहे
झाकणावर थोडं पाणी टाक.
गरम.
आणि ह्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकायचं आहे.
मग गरम आहे.
म्हणजे म्हणजे त्याच्याने आपलं काय चिकन असतं ना, ते बरोबर गरम होतं. करणार आहे.
ए, तिथे पाणी होतं.
साईडला.
बघा, आता आपण याला मिक्स करणार आहे. मिक्स करणार आहे आपण आता. आता तुम्ही बघू शकता, चिकन एक नंबर. तुम्हाला बघून टेस्टी वाटत, टेस्टी आणि तिखट वाटत असेल, पण खरंच असंच आहे. म्हणजे बघू शकता तुम्ही किती तिखट आहे, क्योंकि आपण याच्यामध्ये खडा मसाला टाकले म्हणून म्हणून आपल्याला तिखट तिखट दिसते. तिखट आहे. आणि नंतर मग आम्ही तुम्हाला टेस्ट करून बघा कसं लागतं हे.
कोण बावजी?
आता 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 आपण टोपलं साईडला ठेवूया.
कशाला कशाला? हा.
श्रीपती भूपती गजनी.
ए थांबे, अजून व्हायचे, थांब. तुमची जीवाला बघते सगळे. सुटलाय पाणी.
हो, सुटतंय.
कशाला शूट करते आजूबाजूला?
ए बाबा, इथे हे बनवतो तू.
इथं रडते.
कशाला ती रडेल?
रडते, रडते नसते.
काय आणि काका
खोबऱ्याचं चटणी.
इथे इथे वाटप टाक तू.
तुझा इकडे ये, ए इकडे ये लवकर, व्हिडिओ बनवतोय ना. कांदा आणि खोबऱ्याचं वाटप असं म्हणलं.
हो,
हा बोल.
खोबऱ्याचं आणि कांद्याचं आपण आता वाटप टाकणार आहे.
त्याच टोपातून गरम पाणी घेऊन येतात. आणलंय ना?
ढवळा तो.
आता आपण चिकन थोड्यासाठी आपण धुवणार आहे. आता नंतर सगळं चिकन झाल्यावर मी तुम्हाला टेस्ट करून दाखवणार कसं लागतं हे चिकन. आता आपण गरम पाणी टाकलं आहे. आम्ही पाणी पिले का?
काय?
आम्ही पाणी पिले का?
हा
आग पेटते का बघ? आग जरा पुढे कर.
कर.
कमी झाली एकदम. एकदम कमी झाली. पुढे कर, पुढे कर, काटकं पुढे कर.
ओ हे चांगलं पाणी आहे ना? नको का कांदा का ते पाहिजे.
सगळं टाकू.
घाला ना, अहो घाला, ते होईल.
बस बस.
ह्याच्यात नाही
कमी आणतो तुम्ही.
ये.
हा, काय सांगायचं? असं प्रकारमध्ये आपलं चुलीवरचं चिकन बनलं आहे. आता बघूया टेस्ट मध्ये कसं लागतं.